चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आणि भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये खरंच किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला तर प्रोत्साहन मिळते, परंतु असं केल्यानं आपल्याला सुद्धा वेळेवरती दर्जेदार व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात माहितीच्या रूपानं पाहावयास मिळत राहतात. आणि कुठेतरी म्हणूनच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की बाबांनो, फार मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा अखेर ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखेर ऑगस्ट महिन्यात तरी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार अथवा नाही. चला तर या सर्व परिस्थितींचा आढावा घेऊयात. या सर्वांचा ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे मग अखेर ऑगस्ट महिन्यात किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव, वास्तविक माहिती तुमच्यासमोर आता सादर करतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव मागच्या चार पाच दिवसात पुन्हा पन्नास ते शंभर रुपयांनी घट घडलाय. सध्या कांद्याची बाजारभाव पातळी पंधराशे रुपये प्रति क्विंटल तर काही ठिकाणी त्याच्यासुद्धा खाली आलेली आहे. आणि म्हणून हवालदिल झालेला जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचार करतो की ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे अथवा संपली. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याचे जर सिम्पटम्स बघितले तर कांदा बाजारभाव खरंच दबावात दिसतोय, परंतु पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला कांदा बाजारभाव सुधारताना दिसू शकतात. यामागचं महत्त्वाचं कारण काय आहे तर लवकरच भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये कांदा निर्यातीसाठी एक करार होण्याची शक्यता आहे, ज्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर देशातून कांदा निर्यात सुरू झाली तर काही आश्चर्य वाटायला नको. आणि शिवाय मोदी सरकारसुद्धा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना दिलासा व सोबतच समोरील निवडणुका याचा विचार करत पंधरा ऑगस्ट नंतर बऱ्यापैकी कांदा खरेदीही करताना दिसणार आहे. आणि कांद्याची विक्रीसुद्धा दिवसेंदिवस आता कमी होत चालली आहे. या जर घडामोडींचा विचार केला तर पंधरा ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभाव खूप तेजी दिसेल असं जरी नसलं तरी त्यानंतरचा उत्तरार्ध जो आहे त्यात एकतीस ऑगस्टपर्यंत मात्र कांदा बाजारभाव सुधारतील अशी शाश्वती वाटत आहे. यामुळं कांदा बाजारभाव नक्कीच पंचवीसशे पर्यंत तरी आपल्याला एकतीस ऑगस्टपर्यंत जाताना दिसू शकतात असे एक चिन्ह संकेत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा नाजूक जो प्रश्न आहे तर त्याचं उत्तर असं आहे की एक पंचवीसशेच्या आसपास कांदा बाजारभाव जर मिळत असतील, जे ऑगस्ट महिन्याच्या शेवटी मिळू शकतील, तर तिथं तुम्ही कांदा विक्री सुरू करू शकता. टप्प्याटप्प्याने तेजीवरती विक्री केली तर आपला फायदा होऊ शकतो. काही जण म्हणतात असं दोन हजारापासून विक्री सुरू केली तर यस, तुम्ही तुमच्या आता कसं राहते हे टप्पे आपल्या पद्धतीने ठरवायचे. दोन हजारापाशी गेल्यावर एक टप्पा, पुन्हा पंचवीसशे, पुन्हा तीन हजार, काही जण पंचवीसशेपासून सुरू करतील. मग आपल्या पद्धतीनं टप्पे त्या ठिकाणी तयार करायचे आणि प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायचा, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला आहे म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.